जालना जिल्हा विशेष शाखेची मोठी कारवाई, दोन बांगलादेशी नागरिकांचे पश्चिम बंगालमार्गे निर्वासन. जालना जिल्हा विशेष शाखेने मोठी कारवाई करत दोन बांगलादेशी नागरिकांना पश्चिम बंगालमार्गे बांगलादेशात निर्वासित केले आहे. सदर कारवाई दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. निर्वासित करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावे इमदार हुसेन मोहम्मद अली अहमद उर्फ सिपॉन, वय सव्वीस वर्ष, हुमायून कबीर मोहम्मद अली अहमद, वय चाळीस वर्ष. हे दोघेही विनापरवाना बेकायदेशीररित्या भारतात प्रवेश करून पोलीस ठाणे पारध हद्दीत वास्तव्य करत होते. या प्रकरणी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी पोलीस ठाणे पारध येथे गुन्हा क्रमांक दोनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस अंतर्गत पारपत्र भारतात प्रवेश नियम एकोणीसशे पन्नासचे कलम तीन व सहा तसेच परकीय नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम तीन एक व चौदा आणि भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सतरा, तीनशे छत्तीस, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासांती दोषारोप पत्र दाखल करण्यात आले असून माननीय न्यायालयाने दोन्ही आरोपींना एक वर्षाची शिक्षा, प्रत्येकी दोन हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावला. नमूद शिक्षा पूर्ण झाल्यानंतर परकीय नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीस अंतर्गत केंद्र सरकारमार्फत बांगलादेश दूतावासाशी आवश्यक पत्रव्यवहार करून दोन्ही आरोपींना एकशे एकोणवीस व्ही बटालियन सीमा सुरक्षा दल बी एस एफ यांच्या सहकार्याने वैष्णवनगर सोळा मैल पोलीस ठाणे वैष्णवनगर, जिल्हा मालदा, पश्चिम बंगाल येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी हस्तांतरित करण्यात आले. ही संपूर्ण कारवाई माननीय श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, श्री आयुष्ण पाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र पेरगुलवार, पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम देशमुख, जिल्हा पोलीस जा शाखा जालना, पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे नव्याण्णव Shankar Kharat, police head constable Bhausaheb Lahane, police Naik Pratapsingh Sundarde, महिला पोलीस कॉन्स्टेबल सत्यभामा चव्हाण तसेच पोलीस ठाणे पारधचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक नेमाणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Subhash Jaybhai, police head constable Ganesh Payghan यांनी सहभाग घेतला. Shaha News मराठीसाठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, जालना.